तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
वडशिंगी शाळेत शिक्षक टंचाई, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान. जळगाव जामोद तालुक्यातील वडशिंगी गावातील जिल्हा परिषद माध्यमिक शाळा सध्या शिक्षक टंचाईच्या समस्येला सामोरे जात आहे. गट ग्रामपंचायत वडशिंगी अंतर्गत येणारी ही शाळा पहिली ते दहावी पर्यंतची असून दोन मजली इमारत आणि दोनशे तीस विद्यार्थ्यांची पटसंख्या आहे. मात्र शाळेत केवळ पाच शिक्षक कार्यरत आहेत आणि अजून पाच शिक्षकांची आवश्यकता भासते आहे. शिक्षकांची अपुरी संख्या असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिकण्याच्या गुणवत्तेवर परिणाम होत आहे. अनेक वर्ग एकत्र घ्यावे लागत असल्याने विद्यार्थ्यांचे अभ्यासावरचे लक्ष विचलित होते आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण देणे कठीण जाते. शाळेतील शिक्षकांवर जादा कामाचा ताण येत असून त्याचा थेट परिणाम विद्यार्थ्यांच्या शिकण्याच्या प्रक्रियेवर होत आहे. पालकांचा इशारा, शिक्षकांची तातडीने नियुक्ती करा. पालक वर्गाने स्पष्टपणे सांगितले आहे की जर शिक्षकांची नियुक्ती लवकर झाली नाही तर ते आपल्या मुलांना शाळेत पाठवणार नाहीत. त्यांनी शिक्षण विभागाला लेखी निवेदन देऊन या प्रश्नाकडे लक्ष देण्याची मागणी केली आहे. यामुळे शाळेच्या व्यवस्थापनावर आणि शिक्षण विभागावरही तातडीचा दबाव निर्माण झाला आहे. शाळेतील शिक्षकांनीही जिल्हा परिषद व शिक्षण विभागाकडे शिक्षकांच्या अतिरिक्त पदांची मागणी केली आहे. पाच शिक्षकांवर संपूर्ण शाळेची जबाबदारी असल्याने अध्यापन, परीक्षा, प्रशासन व इतर उपक्रमांचे नियोजन करणे कठीण जाते. विद्यार्थ्यांची वाढती संख्या पाहता शिक्षकांची संख्या पुरेशी असणे गरजेचे असल्याचे त्यांनी नमूद केले आहे. शैक्षणिक गुणवत्ता राखण्याचे आव्हान. विद्यार्थ्यांची संख्या जास्त असून वर्ग एक ते दहा पर्यंत असल्याने शिक्षकांचे प्रमाण अत्यल्प पडते आहे. या परिस्थितीमुळे विशेषतः लहान वर्गातील विद्यार्थ्यांना मूलभूत शिक्षणात मागे राहण्याची भीती पालकांमध्ये निर्माण झाली आहे. तसेच माध्यमिक स्तरावर विद्यार्थ्यांचे परीक्षेतील निकालावरही नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता आहे. पालकांच्या मतानुसार दोन मजली इमारत, उपलब्ध सुविधा असूनही योग्य शिक्षक न मिळाल्याने शाळेचा विकास थांबला आहे. अशा परिस्थितीत विद्यार्थ्यांच्या भविष्यावर गदा येऊ शकते, म्हणून शिक्षकांची नियुक्ती ही तातडीची गरज असल्याचे पालकांचे म्हणणे आहे. शिक्षण विभागाकडून त्वरित उपाययोजना आवश्यक.
गावातील समाजकार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य व पालकांनी शिक्षण विभागाकडे शिक्षकांची संख्या वाढवण्याबाबत मागणीचे पत्र दिले आहे. यामध्ये त्यांनी वडशिंगी शाळेतील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी पाच शिक्षकांची तातडीने नियुक्ती करण्याचा आग्रह धरला आहे. शिक्षण विभागाने लवकरात लवकर शिक्षकांची नियुक्ती केली तर विद्यार्थ्यांना नियमित व दर्जेदार शिक्षण मिळू शकेल. अन्यथा पालकांचा इशारा प्रत्यक्षात उतरू शकतो आणि विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात येऊ शकते. त्यामुळे वडशिंगी गावातील ही समस्या केवळ शाळेपुरती मर्यादित नसून संपूर्ण शिक्षण व्यवस्थेच्या गुणवत्तेचा प्रश्न ठरत आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.